लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे काका खूप वैतागलेले असतात आणि ते कलाला विचारतात, मी आता कशी सगळ्यांची ऑर्डर पूर्ण करू? तेवढ्यात मात्र तिथे अद्वैत येतो आणि कलाच्या डोळ्यात पाणी असतं. इकडे अद्वैत म्हणतो, गाडीमध्ये टेम्पोमध्ये सगळ्या मूर्त्या मी आणलेल्या आहे, एक एक करून काढून घ्या. तर तेव्हा आता कला मात्र त्याचे खूप आभार मानते आणि आयुष्यभर मी तुझी ऋणी राहील असं ती म्हणते. तुझे उपकार मी कधीच फेडू शकणार नाही. इकडे मात्र आयुष्यभर ऋणी राहील असं म्हटल्यावर आता अद्वैत बाप्पाला मनातल्या मनात म्हणतो, बाप्पा बापरे, म्हणजे या खरेबरोबर मला अख्खं आयुष्य घालवायचंय, वाचव रे बाप्पा तूच. आता इकडे सकाळ झालेली असते आणि चांदेकरांच्या घरी गणपतीसाठी सगळेजण तयारी करून बसलेले असतात आणि आता बाप्पाची वाट बघत असतात, कारण आता कलानीच बाप्पा बनवायचं काम हाती घेतलेलं असतं. इकडे मात्र सगळी तयारी झालेली आहे असं रजनी सांगते, पण मध्येच मात्र सरोज आरडाओरडा करू लागते की हद्दच झाली आता, काय ह्या मुलीला कळत नाही का, स्वतः काम हाती घेतलं आणि आता आजच बाप्पा बसवायचे हे माहीत होतं ना, तर कशाला एवढी नाटकं करायची, असं ती खूप आरडाओरडा करू लागते. दुसरीकडे ती आबांना म्हणते की आबा काय हो, आता कुठं गेल्या सगळ्या पद्धती, सगळं आपल्या घरी वेळच्या वेळेच होतं ना, मग आता का नाही होते? तर तेव्हा इथे मध्येच रोहिणी म्हणते, हो ना सरोज वहिनी, आम्ही पण त्यांना खूप फोन लावले पण त्यांचे काही फोनच लागत नाही. मी काय म्हणते डॅड, आपण एक काम करूया, यावर्षी राहुलला मूर्ती आणायला सांगू, म्हणजे तो पण चांदेकरच आहे ना, नाही म्हणजे तो या घरचाच मुलगा आहे ना, असं ती म्हणू लागते. इकडे मात्र सरोजला तिचं बोलणं काही पटत नाही, परंतु आता तिचाही नाईलाज असतो आणि दुसरीकडे आबाही काही उत्तर देत नाही आणि लगेचच राहुल म्हणतो, ठीक आहे मी मूर्ती घेऊन येतो. तर आबा त्याला थांबवतात आणि म्हणतात, घाईघाईने एवढा निर्णय घ्यायची काही गरज नाहीये, जरा वेळ थांबूया. आणि रजनीला विचारतात की स्वयंपाकाचं कसं झालंय निवदापर्यंत? तर इकडे रजनी सांगते, आबा सगळं तयार आहे, फक्त मोदक आता कलासाठी ठेवले आहे, ते तिच्या हातनं व्हायला पाहिजे ना म्हणून. तर मात्र आता लगेचच पुन्हा सरोज रजनीवर चिडते, काय चाललं आहे ग तुझं, मी बघते आहे खूप दिवसापासून, अशी काय जादू केली आहे त्या मुलीने तुझ्यावर, का तू सगळं एवढं तिचं ऐकते, असं ती तिला बडबड करू लागते. इकडे मात्र पुन्हा श्रीकांतचाही राग अनावर होत असतो, कारण रजनी पुन्हा सरोजच्या विरोधात जाऊन कलाला साथ देत असते. तेवढ्यात त्या दोघींमध्ये वाद सुरू असतो आणि इकडे मात्र लगेचच आता गणपती बाप्पा मोरया असा जोरात आवाज येतो म्हणून सगळे दरवाजेकडे बघतात, तर तिथे कला आणि अद्वैत बाप्पांची मूर्ती घेऊन आलेले असतात आणि त्यावर आता आबा म्हणतात, बघा आले बाप्पा दाराशी, असं म्हणून आता सगळेजण उठून स्वागतासाठी तयार होतात.
दुसरीकडे मात्र आता इकडे रोहिणी चिडते आणि त्यांना बघून मात्र आता ती राहुलकडे रागाने बघू लागते आणि राहुलला विचारते, काय रे राहुल, तू तुझं काम केलं होतं ना, तर हे कसे काय परत आले? तेव्हा राहुल म्हणतो, बघतो मी जरा चेक करतो, मलाही माहीत नाही, असं म्हणून तो आत रूममध्ये निघून जातो. आणि इकडे आबा रजनीला सांगतात, म्हणून रजनी मात्र आता बाप्पाचं स्वागत करते, अद्वैतच्या पायावर पाणी टाकते, त्यावर दुसरीकडे बाप्पाची आरतीही ओवाळते आणि त्यांना गृहप्रवेश करायला लावते. इकडे मात्र सरोजचा मूड चांगला नसतोच. दुसरीकडे आता अद्वैतच्या हातातनं सोहम आणि श्रीकांत बाप्पाची मूर्ती घेऊन टेबलवर ठेवतात. त्यानंतर आता आबा त्यांना सांगतात की जा तुम्ही लवकर तयार होऊन या, म्हणजे आपण पूजा करू. इकडे राहुल त्याच्या माणसांना फोन करतो आणि विचारतो, काय झालं, तुम्ही तर तुमचं काम चोख केलं होतं ना? तर तेव्हा मात्र आता ते सांगू लागतात, काय आहे, आम्ही आमचं काम केलं होतं, पण तुमचा मोठा भाऊ आमचा पाठलाग करत होता आणि त्यांनी आमचा टेम्पोही अडवला, त्यानंतर त्यांनी आम्हाला खूप मारलंसुद्धा, असं म्हणून ते त्यांची तक्रार करू लागतात. इकडे मात्र राहुलचा खूप संताप होतो आणि तो खूप चिडचिड करू लागतो आणि जोरातच फोन कट करून फोन आपटतो. दुसरीकडे मात्र आता गणपती बाप्पाची सगळी तयारी झालेली असतात आणि इकडे कला आणि अद्वैतसुद्धा तयार होऊन आलेले असतात. इकडे आता कला अद्वैत तयार झाल्यानंतर आबा सांगतात, आता पूजा करून घ्या. मग आता अद्वैत बाप्पांची स्थापना करतो आणि त्यानंतर कलाही त्याची मदत करू लागते. अद्वैत आणि कला मिळून दोघंजणही बाप्पाची पूजा करू लागतात आणि आता त्यानंतर बाप्पाची पूजा झाल्यावर आरती होते. आरती झाल्यावर अद्वैत मात्र आता घरातल्या सगळ्यांना आरती देतो आणि आरती दिल्यानंतर मात्र अद्वैतच सगळ्यांना प्रसादसुद्धा देतो. मात्र आता सरोज त्याच्या हातून प्रसाद घेत नाही आणि पेढ्याच्या बॉक्समधला दुसरा पेढा घेते आणि तिथून निघून जाते. आता मात्र अद्वैतच्या लक्षात येतं की आई पुन्हा नाराज आहे, त्यामुळे आता तो पुन्हा दुखी होतो. इकडे मात्र आबा सगळ्यांना म्हणतात की आता दोन्ही सुनबाईंनी मिळून मोदकाची तयारी करायला घ्या. तेव्हा इथे नयना हो म्हणते आणि मनाशी म्हणते, हे आबा मोठे आहे म्हणून नेहमी नेहमी काही वाटेल ते सांगाल आणि मी करत बसायचं का? इकडे मात्र कला म्हणते, हो लगेच करतो आबा, असं म्हणून आता ती म्हणते की चल ताई आपण किचनमध्ये जाऊया, असं म्हणून त्या दोघीजणी किचनमध्ये जातात. दुसरीकडे मात्र आता कला कपाटातनं अद्वैतसाठी कुर्ता काढते आणि कुर्त्याकडे बघून अद्वैत जो काही तिच्याशी चांगला वागलेला असतो ते सगळं तिला आठवत असतं आणि त्याचा तिला खूप आनंद होत असतो. त्यानंतर मात्र ती त्या कुर्त्याकडे बघून म्हणते की खरंच वाटत नाही हा माणूस इतका बदलला. खरं तर मला माहिती होतं की हा चांगला माणूस आहे, परंतु तो माझ्याशी कधी चांगला वागत नव्हता, तो फक्त त्याच्या माणसांशी चांगला वागायचा.
पण आज तर त्यांनी स्वतःच्या जीवावर खेळून माझ्यासाठी जे काही केलं आहे ना ते खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि आता मला त्या गोष्टीचं खूपच छान वाटत आहे असं ती मनाशी म्हणते. त्यानंतर ती कुर्ता काढून तिथंच ठेवते आणि स्वतःची तयारी करते. दुसरीकडे अद्वैत सरोजच्या रूममध्ये जातो आणि सरोजला समजवण्याचा, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मात्र सरोज त्याचं काही ऐकून घेत नाही, परंतु तो सतत तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. एकदा माझी बाजू तरी ऐकून घे असं म्हणतो, परंतु ती काही ऐकून घेत नाही आणि ती म्हणते, मला माहिती आहे मी किती समजावलं, किती काही केलं तरी तू तुझं मनाचंच करणार आहे, त्यामुळे मला तुझं काही ऐकायचं नाही आणि सॉरी मी विसरूनच गेले होते की खरं तर तू काही माझं ऐकत नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. इकडे मात्र अद्वैत खूपच दुखावतो, कारण सरोज मात्र आता त्याचं काही ऐकून घेत नाही आणि त्याला रूमच्या बाहेर जावं लागतं. दुसरीकडे अद्वैत रूममध्ये येतो, त्याची आई त्याच्याशी बोलत नाही म्हणून तो खूपच नाराज असतो. त्यात मात्र कला तयार होत असते आणि कुर्ता बेडवर बघून तो अजून चिडतो आणि विचारतो की काय झालं, हे कशाला काढून ठेवलं. तेव्हा कला मात्र त्याच्यावर चिडत नाही, त्याच्याशी व्यवस्थित बोलते आणि म्हणते, अरे मला असं वाटलं की सकाळपासून तू या कुर्त्यामध्ये आहे ना, तुला त्रास होईल म्हणून साधा कुर्ता काढून ठेवला.